नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं एबीपी माझाच्या झिरो आवरमध्ये पुन्हा एकदा स्वागत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण जातोय माझा पोल सेंटरमध्ये आणि बघणार आहोत कोणता हा प्रश्न आहे, लोकांना आपण काय प्रश्न विचारला आहे ज्याची उत्तरं आम्हाला तुमच्याकडून हवी आहेत. आणि तो आमचा प्रश्न काय? आमचा प्रश्न आहे, राजकारणात नेत्यांना यशस्वी होण्यासाठी गुंड पाळावेच लागतात का? Dhanraj Vanjari आपल्यासोबत आहेत, माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी. आणि Dhanraj वंजारींना बोलवायचं कारण म्हणजे मी नावं नाही घेणार, या कार्यक्रमासाठी जेव्हा आम्ही काही मान्यवर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना संपर्क करायचा प्रयत्न केला की ज्यांनी बीडमध्ये सेवा बजावलेली आहे, हेतू हा की सिस्टीम एवढी फेल कशी काय होते, वर्षानुवर्ष फेल कशी काय होते. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे, आणि मी त्याच्यामध्ये त्यांना दोष देत नाहीये, पण यातली एकही व्यक्ती जी सेवा बजावून आता निवृत्त झालेली आहे कोणालाही टीव्ही समोर यायचं नव्हतं. म्हणजे ऍक्टिव्ह असलेले पोलीस कणा नाही दाखवणार, रिटायर्ड झालेल्या पोलिसांना याबद्दल बोलायचं नाहीये. मग सगळं काय मीडियानेच, हे सगळं धुणं फक्त मीडियानेच धुवायचंय, झिरो आवरच्या आमच्या पाट्या वरवंट्यावरतीच ह्या गोष्टी आपण करणार आहोत का? याबद्दल कोणी बोलणार नाहीये. आणि मग अंजली दमानियांसारख्या कोणीतरी कार्यकर्ते असतात, मग त्यांच्याकडे सगळ्या फाईल्स येतात, मग पोलीस काय करणार आहे? रिटायर्ड पोलीस बोलत नसतील तर कोणी काय करायचं? असो तो वेगळा विषय, मी त्यांचा आदर राखतो, मी त्यांची नावं नाही घेणार आहे, पण मला वाईट वाटलं की आपल्यासोबत Dhanraj Vanjari सुद्धा आहेत. मी वंजारी साहेबांकडे जातो, वरिष्ठ पोलीस अधिकारी राहिलेले आहेत आणि गंभीर गुन्ह्यांचा छडा सुद्धा त्यांनी लावलेला आहे. वंजारीजी, माझा एक वेगळाच पहिल्यांदा प्रश्न, मी त्याच्यापासून सुरू करणार आहे. पोलिसांना, ऍक्टिव्ह पोलिसांना मीडियाशी बोलायची मुभा नसते, मी मान्य करतो, पण वरिष्ठांना सुद्धा जर का बोलायला वाटत नसेल की या गंभीर विषयावर बोलावं, काय असे आमच्या त्यांना अनुभव आले होते की ज्याच्यामुळे सिस्टीम सडतात, पोलीस सुद्धा गप्प बसतात. मला एका व्यक्तीने तर असं सांगितलं, जर का आमदार फोन करून एसपीला झापत असेल, बदलीची धमकी देत असेल तर आम्ही काय करावं? माझा तुम्हाला प्रश्न आहे, पोलीस यंत्रणा जी सशस्त्र पोलीस दल आहे आपलं, ह्या मंडळींचे हात एवढे बांधतं कोण, ही अशी अवस्था का होते, गुंड असे का निपजतात?
नाही, ही खरंच शोकांतिका आहे असं मी म्हणेल.
हम्म
ज्या पद्धतीने आपण बोललं पाहिजे, आपण पोलीस अधिकारी आहोत पण त्याशिवाय आपण भारताचे एक सुज्ञ नागरिक आहोत हे विसरता कामा नये.
हम्म
निवृत्त झाल्यावर आपण आपली जबाबदारी एक सामाजिक व्यक्ती म्हणून, या समाजाचा एक पाईक म्हणून आणि संविधानाचा रक्षक म्हणून निष्ठापूर्वक निभावली पाहिजे या मताचा मी आहे.
हम्म हो.
लोकांना असं वाटेल की जिथे वर्किंग पोलीस ऑफिसर, निवृत्त पोलीस अधिकारी बोलत नाही तिथे Dhanraj Vanjari बोलतात, म्हणजे Dhanraj वंजारीचा जीव वरती आला आहे का?
हम्म
तर ठीक आहे, चालेल, माझा जीव वरती आला असं समजून मी आज बोलणार आहे.
हम्म
तुझ्या प्रश्नाचं उत्तर देताना मला एकच सांगावंसं वाटतं, या देशामध्ये जे दहशतीचं वातावरण माजलेलं आहे त्या दहशतीच्या वातावरणामध्ये कामावर असलेले आणि निवृत्त झालेले पोलीस अधिकारी या दहशतीत आहे.
हम्म बरं,
याचा अर्थ सामाजिक जनता ही किती दहशतमय वातावरणामध्ये जीवन जगत आहे याचा विचार सुज्ञ जनांनी आणि महाराष्ट्रातल्या पुरोगामी जनतेने करायला पाहिजे.
हम्म बरं. हम्म
ही अतिशय भयावह स्थिती आहे.
बरं.
राजकारणाचं गुन्हेगारीकरण ज्या पद्धतीने केलं जातंय आणि होतंय, आणि हे आज होतंय असं मी म्हणत नाही प्रसन्न, हे आधी पण होतंय.
हो. हो. हम्म
अरविंद इनामदार सारखा कमिशनर आणि डायरेक्टर जनरल आलेला माणूस त्याच्या 36 वर्षाच्या सेवेमध्ये 27 वेळा बदल्या झाल्या, पण ताठ करण्याचा IPS म्हणून त्याचं नाव घेतलं जातं, रिबेरोचं नाव घेतलं जातं, पडसळगीकरांचं नाव घेतलं जातं.
हो. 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 हो.
अरे शेवटी जनता या गोष्टीचा विचार करताय ना, तुम्ही का डोळेझाक करताय?
बरं.
जे तुमच्या विवेकाला पटतं ते विवेकपूर्ण विचार तुम्ही मांडलेच पाहिजे.
खरंय खरंय. मी तुमच्याकडे पुन्हा एकदा राज वंजारी यांच्याकडे. वंजारीजी, एक माहिती अशी मिळते की हा जो आता फरार आहे खोक्या, की जो माध्यमांशी बोलतोय, माध्यमांना त्याचा कॉन्टॅक्ट मिळतो मात्र पोलिसांना मिळत नाहीये. पण असं म्हटलं जातंय की स्थानिक प्रशासनाला त्याच्या मागे जाणं हे भीतीदायक वाटतंय. आणि अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया मला, मी ज्या काही पोलीस अधिकाऱ्यांशी एकूणच बीडच्या राजकारणाबद्दल बोललो तेही म्हणत होते की डेंजर असतं, आम्हाला हात नाही लावतायत, आम्हाला फोन येतात. मला आपल्याला विचारायचं, असं होतं प्रशासन, पोलीस प्रशासन, सशस्त्र पोलीस प्रशासन इतकं हतबल होतं तरी कसं? ही कीड सडवते तरी कशी अख्ख्या झाडाला? त्याबद्दल काय सांगाल? ह्याची सुरुवात कधी होते?
त्याची सुरुवात होते राजकारणी आणि पोलिसातलं वरिष्ठ प्रशासन यांची अश्लील आणि अश्लाघ्य युती या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.
हम्म बरं. हम्म
तुम्हाला सांगतो, मनसुख हिरेनचं प्रकरण असेल, परमबीर सिंगाची कारकीर्द असेल, सचिन वाझेचं नाव असेल, पोलिसांना गाड्या धुवायला लावणारा आमदार असेल, राणे बंधू उठसूट पोलिसांबद्दल अपशब्द बोलतात ते असेल, बीजेपीचा एक MLA Anil Bonde नावाचा म्हणतो की पोलीस हे सरकारचे कुत्रे आहेत.
हम्म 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 हो.
पोलिसांच्या थोबाडाचा उल्लेख दस्तूर खुद्द मुख्यमंत्री सभागृहाच्या पटलावर करतात.
हम्म
बदलापूरमध्ये अभय शिंदेचं एन्काउंटर होतं, ते का नाही या खोके आणि बोक्यांचं होऊ शकत किंवा मग कराडचं होऊ शकत, ते कसे बरोबर व्यवस्थित जातात, हजर होतात.
हम्म हम्म बरं.
अहो पोर्शे कार प्रकरण घ्या पुण्याचं, ललित पाटीलचं ड्रग प्रकरण घ्या, या सगळ्यातून तुम्हाला काय दिसतं?
हम्म हम्म बरं.
त्या राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण आहे ते कशाच्या भरोशावर झालेलं आहे?
हो.
पोलिसांच्या खच्चीकरणावर.
हम्म
आणि जेवढं पोलीस डिपार्टमेंट खच्ची कराल तेवढं यांचे गुन्हे करणं सोपं होतं.
हम्म बरं.
आणि जसं तू तुझ्या ओपनिंग मध्ये म्हणाल की तुला एक पोलीस अधिकारी नाव न घेता म्हणाला की मला MLAच्या धमक्या येतात, मग अशा वेळी आम्ही कसं पुढे जायचं?
हो. हो.
आज पोलीस डिपार्टमेंटची परिस्थिती सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेपेक्षा अतिशय वाईट आहे.
बरं.
मी रोज अनुभवतोय, माझे सहकारी, माझे जे ज्युनियर अधिकारी आहेत त्यांच्याशी इतके धास्तावलेले आणि घाबरलेले पोलीस ज्या राज्यामध्ये आहे, पोलीस प्रशासनाचा ताठ कणा राहिला नाही. जिल्ह्याचं प्रशासन तुम्ही प्लास्टिकच्या कण्याचं करून टाकले, कमिशनर प्लास्टिकच्या कण्याचे करून टाकले, कोणी ताठ कण्याचा ठेवलेला नाही.
वंजारीजी, आपण विदारक स्थिती सगळ्यांसमोर मांडतायत आणि किमान आपण तरी हिंमत दाखवली.
त्याचं हे एकमात्र.
वंजारीजी, मला अजूनही हे कळत नाहीये की ते मान्यवर जे SP राहिलेले आहेत, मोठ्या पदावर राहिलेले आहेत, निवृत्त आहेत आणि त्यांना आजही एक प्रकारचं संरक्षण, शेवट माजी पोलीस अधिकारी आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि जी IPS आहेत, कारण SP राहिले म्हणजे तो माणूस IPS असणार, प्रमोटेड असेल नाही तर UPSC असेल, ही मंडळी सुद्धा जर का तो कणा दाखवत नसतील, बोलत नसतील, तर मग बोलायचंय तरी कोणी?